दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची नुकतीच म्हसवड इथं बदली झाली असून तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांची कराड इथं बदली झाली आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या सेवेतील उत्साह व काम करण्याची उमेद वाढावी या उदात्त हेतूनं दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी गेल्या अडीच वर्षापासून Best Police of the Month ही संकल्पना कार्यान्वित केली होती. असे पुरस्कार देणारे महाराष्ट्र पोलीस दलातील एकमेव असं दहिवडी पोलीस स्टेशन आहे. दहिवडी पोलीस ठाणे दोन हजार चोवीसमध्ये तब्बल बासष्ट पुरस्कार तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सात पुरस्कार मिळवून जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट ठरले. आज त्यांनी म्हसवड पोलीस स्टेशनचा कार्यभार हाती घेतला. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार साहेब यांनीही कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी चांगले योगदान दिलं होतं. बिराजदार यांनी गुन्हा शाबित करण्याच्या दृष्टीनं अनेक प्रयत्न करून प्रभावी पेट्रोलिंग करून चोरांना पकडणे, अंधश्रद्धा प्रकरणातील मुख्य आरोपीला तात्काळ अटक करणे, रात्रगस्त दरम्यान इसमांना तात्काळ वैद्यकीय सुविधा पुरवून त्यांचा जीव वाचवणं, पोलीस स्टेशन दरबारी येणाऱ्या नागरिकांना आपुलकीची वागणूक देणे, गावोगावी जाऊन समुपदेशन करणं, कायदा सुव्यवस्थेची माहिती देऊन नागरिकांना सजग करणे अशा विविध प्रामाणिक व सातत्यपूर्ण कामगिरी करून बिराजदार यांच्याकडून झाली होती. आपला आवाज म्हसवड प्रतिनिधी विशाल माने.